एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, चोवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, एकावन्न, सत्तावीसशे एक, सत्तावीसशे एक, एकावन्न, अठ्ठावीसशे एक, तीन हजार एक, तीन हजार एकावन्न, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीस एकतीस, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, बाबू जाधव.
तीन हजार.
बत्तीस ऐंशी, तेहतीसशे तेहतीस, तेहतीस एकावन्न, तेहतीस ऐंशी, तेहतीस ऐंशी, चौतीसशे एक, चौतीसशे एक, चौतीस चौतीस, चौतीसशे चौतीस, चौतीस एकावन्न, चौतीस एकावन्न, चौतीस एकावन्न, चौतीस एकावन्न, चौतीस एकावन्न, शेटे. चौतीस ऐंशी, चौतीस ऐंशी, पस्तीस पस्तीस, पस्तीस एकावन्न, पस्तीस नव्वद, पस्तीस नव्वद, पस्तीस नव्वद, पस्तीस नव्वद, पस्तीसशे नव्वद, पस्तीसशे नव्वद, शेटे. एक, अठराशे एक, दोन हजार एक, एकवीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस एकावन्न, पंचवीसशे एक, एकावन्न, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे एक, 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 शेटे. एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, कोणे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, दोन हजार एक, एकवीसशे एक, एकवीसशे, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, संतोष मुळे. एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकावन्न, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, योगेश शेवाळे. एकावन्न, एकवीस एकावन्न, बावीसशे एक, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, बारकू मुळे. तेवीस एक, तेवीस तेवीस, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, पप्पू शेवाळे. एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, तेवीसशे ऐंशी, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस एकावन्न, पंचवीसशे एक, पंचवीस पंचवीस, पंचवीस पंचवीस, पंचवीस पंचवीस, पंचवीस एकावन्न, पंचवीस ऐंशी, पंचवीस ऐंशी, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, संदीप बडे. एक, सतराशे एक, सतराशे एक, अरे चांगली आहे, बारीक आहे पण चांगली आहे. सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, गावडे. अकरा, बत्तीसशे एक, अकरा, पस्तीसशे एक, अकरा, छत्तीसशे एक, छत्तीस छत्तीस, सदोतीसशे एक, सदोतीसशे एक, सदोतीस सदोतीस, सदोतीस एकावन्न, सदोतीस एकावन्न, सदोतीस एकावन्न, अडतीसशे एक, अडतीस अडतीस, अडतीस एकावन्न, अडतीस एकावन्न, एकोणचाळीसशे एक, एकोणचाळीस एकावन्न, चार हजार एक, चार हजार एक, चार एक्केचाळीसशे एक, एक्केचाळीसशे एक, एक्केचाळीसशे एक, एक्केचाळीस अकरा, एक्केचाळीस एकावन्न, एक्केचाळीस साठ, एक्केचाळीस साठ, एक्केचाळीस सत्तर, ऐंशी, बेचाळीसशे एक, बेचाळीस अकरा, बेचाळीस पंचवीस, बेचाळीस बेचाळीस, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस साठ, बेचाळीस त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीस त्रेचाळीस, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस साठ, त्रेचाळीस ऐंशी, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस चव्वेचाळीस, चव्वेचाळीस एकावन्न, चव्वेचाळीस साठ, पंचेचाळीसशे एक, पंचेचाळीसशे एक, पंचेचाळीसशे एक, पंचेचाळीसशे एक, बाबू जाधव. एक हजार एक, अकराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, महाराज. सतराशे, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकावन्न, एकवीस एकावन्न, एकवीस ऐंशी, बावीस बावीस, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, तेवीसशे एक, तेवीसशे तेवीस, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, योगेश शेवाळे. एक, तेवीसशे एक, तेवीस, तेवीस तेवीस, तेवीस एकावन्न, तेवीस ऐंशी, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, संतोष शेठ. पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, बाबू जाधव. चोवीस चोवीस, चोवीस एकावन्न, पंचवीसशे एक, पंचवीस, पंचवीस एकावन्न, पंचवीस ऐंशी, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, बाबू जाधव. सोळाशे एक, सोळा एकावन्न, सतराशे एक, सतराशे एक, सतरा एकावन्न, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठरा अठरा, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, बळी. अठराशे एक, एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, एकावन्न, सतराशे एक, एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, गावडे. एकावन्न, सव्वीसशे एक, सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, एकोणतीसशे एक, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, एकावन्न, एकतीसशे एक, एकावन्न, बत्तीसशे एक, बत्तीस, एकावन्न, तेहतीसशे एक, तेहतीस, तेहतीस एकावन्न, चौतीसशे एक, चौतीस, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीस, पस्तीस एकावन्न, पस्तीस एकावन्न, पस्तीस ऐंशी, पस्तीस ऐंशी, पस्तीस ऐंशी, पस्तीस ऐंशी, बडे. सन एकवीसशे, एकवीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस बावीस, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस, चोवीस तीस, चोवीस तीस, चोवीसशे तीस, चोवीसशे तीस, चोवीसशे तीस, संतोष शेठ. एक बावीसशे एक, एकावन्न, बावीस ऐंशी, तेवीसशे एक, तेवीसशे एक, एकावन्न, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस, चोवीस चोवीस, चोवीस चोवीस चाळीस, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न सत्तर, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, बारकुमुळे. बावीस बावीस बावीस, बावीस बावीस, बावीस एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस साठ, चोवीस साठ, चोवीस साठ, चोवीसशे साठ, संतोष शेठ. चला पुढं. सतराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, एकावन्न, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार एक, एक अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, योगेश शेवाळे. दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक. चला इकडं.
टाका ना.
दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार ऐंशी, दोन हजार ऐंशी, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीस अकरा, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस अकरा, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक.
अकरा. अकरा.
गणेश एरंडे. चला पुढं. दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकावन्न, बावीसशे एक, एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, पवन गायकवाड. सतराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे एक, दोन हजार एक, दोन हजार एक, एकावन्न, एकवीसशे एक, एकवीस एकावन्न, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस एकावन्न, बावीस ऐंशी, बावीस ऐंशी, बावीस ऐंशी, तेवीसशे एक, तेवीस तेवीस, तेवीस तेवीस, तेवीस तेवीस, तेवीस तेवीस, तेवीस पंचवीस, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस ऐंशी, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस, चोवीस चाळीस, चोवीस चाळीस, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस ऐंशी, पंचवीसशे एक, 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 संतोष शेठ.
देऊन टाक. हे काय उलट पलट तोंड मार्ग घे ना.
चला तेवीसशे एक, तेवीस तेवीस, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, संतोष शेठ. एक, बाराशे एक, बारा, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, एकावन्न, तेरा एकावन्न, चौदाशे एक, चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा ऐंशी, पंधरा ऐंशी, पंधरा ऐंशी, पंधरा ऐंशी, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा सोळा, सोळा सोळा, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, संतोष शेठ. अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, एकोणीस एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकवीस एकावन्न, एकवीस एकावन्न, एकवीस एकावन्न, एकवीस एकावन्न, एकवीस एकावन्न, साठ, एकवीस साठ, एकवीस ऐंशी, एकवीस ऐंशी, बावीसशे एक, बावीस, बावीस बावीस, बावीस बावीस, बावीस बावीस, बावीस बावीस, बावीसशे तीस, एकावन्न, बावीस एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तेवीसशे एक, तेवीस तेवीस, तेवीस तेवीस, तेवीस, तेवीसशे तीस, तेवीस एकावन्न, तेवीस साठ, तेवीस सत्तर, तेवीस ऐंशी, चोवीसशे एक, चोवीस अकरा, चोवीस अकरा, चोवीस अकरा, चोवीस अकरा, चोवीस अकरा, मुटके.
साठ. बावीसशे. बावीसशे तीस.
चला शोध. तेराशे एक, चौदाशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, सोळाशे एक, सोळा, सतराशे एक, अठराशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकावन्न, दोन हजार एक, एकावन्न, एकवीसशे एक, एकावन्न, बावीसशे एक, बावीसशे एक, एकावन्न, तेवीस, तेवीसशे एक, बाबू जाधव आर के, बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस साठ, पंचवीस साठ, सव्वीसशे एक, सव्वीसशे सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस तीस, सव्वीस तीस, सव्वीस तीस, सव्वीसशे तीस, सव्वीस एका, सव्वीस एकावन्न, सव्वीस साठ, सव्वीस ऐंशी, चोवीसशे एक, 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 मुटके, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीस पंचवीस, पंचवीस, सव्वीसशे एक, सव्वीस एकावन्न, सत्तावीसशे एक, एकावन्न, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, एकावन्न, एकोणतीसशे एक, एकावन्न, एकोणतीस एकावन्न, तीन हजार एक, एकावन्न, एकतीसशे एक, एकावन्न, बत्तीसशे एक, एकावन्न, तेहतीसशे एक, एकावन्न, चौतीसशे एक, एकावन्न, पस्तीसशे एक, एकावन्न, छत्तीसशे एक, छत्तीसशे एक, छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, मुटके, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस साठ, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, चोवीस ऐंशी, पंचवीसशे एक, पंचवीस, पंचवीस पंचवीस, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न साठ, पंचवीस सत्तर, पंचवीस ऐंशी, पंचवीस नव्वद, पंचवीस नव्वद, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, रहीम. सव्वीस, बाबू जाधव आर के. चला इकडं. अरे आवारी पंधराशे, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतरा, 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 सतराशे सतरा, एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, ऐंशी, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, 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 कोकणे, सोळाशे एकावन्न, सतराशे एक, एकावन्न, अठराशे एक, एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकावन्न, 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 कोकणे, एकावन्न, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, योगेश शेवाळे. काय राहिलं?